राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची काल परवा मंचर या ठिकाणी जाहीर सभा झाली. या सभेला त्यांनी शेतकरी मेळावा असं नाव दिलं होतं. शेतकरी मेळावा या ठिकाणी घेण्यात आला, परंतु शेतकऱ्याच्या प्रश्नावर अजितदादा बोलतील असं शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांचा सपशेल भ्रमनिरास त्या ठिकाणी झालेला आहे. शेतकरी पुरता अडचणीमध्ये या ठिकाणी सापडलेला आहे. कांद्याची निर्यात बंदी उठवल्याचा फक्त सरकारने आवई उठवली, परंतु कांद्याचे भाव निर्यात बंदी उठल्याची घोषणा झाल्यानंतर त्या ठिकाणी कोसळलेले आहेत. आत्ता देखील कांद्याला बाहेरच्या देशामध्ये मागणी असताना कांद्याचे भाव मात्र त्या ठिकाणी पडलेले आहेत. दूध उत्पादक शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, दुधाला त्या ठिकाणी भाव नाही. दुसऱ्या बाजूला द्राक्ष बागायतदार शेतकरीसुद्धा सरकारच्या नावानं टाहो फोडतोय. सोयाबीन उत्पादक असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, सर्व शेतीमालाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा भ्रमनिरास त्या ठिकाणी झालेला आहे. सरकार निर्यात बंदी करत आहे आणि बाहेरच्या देशातनं शेतीमाल आयात करत आहे आणि शेतीमालाचे भाव पाड पाडण्याचं पाप हे केंद्रातील आणि राज्यातील सरकार या ठिकाणी करत आहे. एका बाजूला शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे ही आमची मागणी आहे. या भागामध्ये बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळं जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांना शेतीला पाणी द्यावं लागतंय. दुसऱ्या बाजूला पाणीपट्टी वाढवण्याचं दहा पटीनं काम पाटबंधारे विभागानं या ठिकाणी केलेलं आहे, या सरकारनं केलेलं आहे. अशा अनेक अडचणी शेतकऱ्यांपुढं उभ्या करण्याचं काम या सरकारनं त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं शेतकरी पुरता मेटाकुटीला आलेला असताना लोकांना अपेक्षा होती, शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या शेतकरी मेळाव्यामध्ये काहीतरी शेतकऱ्याच्या हिताची घोषणा होईल, परंतु शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि अजितदादांच्या या शेतकरी मेळाव्यानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. मी या ठिकाणी या सरकारला शेतकऱ्यांच्या वतीनं इशारा देतो, तुम्ही जर शेतकऱ्यांचा अंत पाहण्याचं काम केलं तर या निवडणुकीमध्ये शेतकरी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही.